solapur शहरातील मंगळवार बाजारातील गोलचावडी रुग्णालयातील डॉक्टरांच्या उपचाराच्या विलंबामुळे बाळंतिणीचा मृत्यू झाला. या प्रकरणी गोलचावडी रुग्णालयातील महिला डॉक्टरांविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समीना हारून बागवान, वय 19, राहणार जवाहर नगर, मित्रनगर, शेळगी, solapur असे मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत हारून नजीर बागवान, वय 23, राहणार जवाहर नगर, मित्रनगर, शेळगी, solapur याच्या फिर्यादीवरून डॉक्टर सुनीता देगावकर, राहणार solapur यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नॉर्मल डिलिव्हरी करून देते असे डॉक्टर सुनीता देगावकर यांनी सांगितल्याने समीना बागवान हिचे पती हारून बागवान यांनी समीना यांना प्रसूतीकरिता गोलचावडी रुग्णालयात दिनांक 18 मे 2022 रोजी 9:30च्या सुमारास दाखल केले. या दिवसभरात डॉक्टर सुनीता देगावकर यांनी समीना हिच्यावर काही एक उपचार केले नाहीत. त्यामुळे हारून यांच्या बाळाचा व पत्नी समीना यांचा मृत्यू झाला.